कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा, कृषी विभाग, Maharashtra शासन, पशुसंवर्धन विभाग, जिल्हा परिषद चंद्रपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने 3 ते 7 जानेवारी 2024 या कालावधीत चांदा क्लब ग्राउंड चंद्रपूर इथं जिल्हास्तरीय कृषी महोत्सव पशुप्रदर्शन चर्चासत्र चांदा अॅग्रो 2024चं आयोजन करण्यात आलं. या प्रदर्शनात शासकीय दालने, विविध कंपन्या, खाद्यपदार्थ, प्रात्यक्षिके यांचा समावेश होता. यामध्ये जवळपास 1 लाखापेक्षा जास्त लोकांनी भाग घेऊन जवळपास 1 कोटींची उलाढाल केली आहे.
ये जो गाय है हमारी इंडिया में बहुत कम मिलती है। इसकी खासियत है दूध जो है प्रोटीन के लिए है। इंडिया में बहुत कम मिलता है दूध। इसकी दूध की कीमत है एक लीटर का 250 रुपया। इसकी खासियत है दूध में प्रोटीन ज़्यादा है। 2 फीट का 2.5 फीट का गाय होती है और दूध जो होता है मेरे बच्चे के लिए सही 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 होता है।
जसं की आपण जी मशीन बघता येते ती एक आपण इलेक्ट्रिकल बैल म्हणून नाव दिलेलं आहे आपण त्याला. जसं की आपण पारंपरिक पद्धतीने जशी पहिले बैलाने आपण शेती करायचो, सेम त्याच पद्धतीने या मशीनने शेती होते. जसं की झालं आपलं पेरणी झालं, फवारणी झालं, डवरणी झालं आणि कोळपणी झालं, अशा चार पद्धतीचे आपण या मशीनने काम करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला 75 लिटरचा टँक दिलेला आहे आणि फवारणीसाठी समोर ऍडजस्टेबल दिलेलं आहे. जसं की म्हणजे लेफ्ट साईडला 6 फुटापर्यंत तुम्ही त्याला फवारणी करू शकता आणि इकडे 6 फूट म्हणजे असं टोटल मिळून 12 फूट, असं 12 फूट आणि वरती 6 फुटापर्यंत तुम्ही फवारणी करू.